छोटा nagpur रस्त्याच्या कामावर आमदार सुधीर मुनगंटीवार यांची गंभीर दखल, तातडीने पूर्णत्वाचे निर्देश. राज्याचे माजी वने व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी chandrapur तालुक्यातील छोटा nagpur परिसरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या रस्त्याच्या प्रलंबित कामाची गंभीर दखल घेतली आहे. रस्त्याचे काम संथगतीने सुरू असल्याने नागरिक आणि शेतकरी वर्गाला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याची माहिती मिळताच आमदार मुनगंटीवार यांनी तात्काळ संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून परिस्थितीचा आढावा घेतला. शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या वाहतुकीवर तसेच नागरिकांच्या दैनंदिन प्रवासावर होणारा विपरीत परिणाम लक्षात घेऊन कोणताही विलंब न करता रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करण्याचे स्पष्ट व ठोस निर्देश आमदार मुनगंटीवार यांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेत. त्यांनी अधिकाऱ्यांना या कामाच्या प्रगतीचा नियमित अहवाल सादर करण्यास सांगत जनतेच्या सोयीला प्राधान्य देण्याचे निर्देशही दिले. या ठोस हस्तक्षेपामुळे स्थानिक शेतकरी व नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून रस्त्याचे काम लवकरच पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आमदार मुनगंटीवार यांच्या या पुढाकारामुळे छोटा nagpur परिसरातील वाहतुकीच्या सोयींना नवसंजीवनी मिळणार आहे.